कोतवाली पोलिसांची धडक कारवाई. कुरेशी मोहल्ला येथे अवैध गोमांस विक्रीवर छापा, दोनशे किलो गोमांस जप्त. अहिल्यानगर कोतवाली पोलीस स्टेशनच्या पथकाने कुरेशी गल्ली परिसरात अवैध गोमांस विक्री करणाऱ्यांविरोधात मोठी कारवाई केली. गुप्त माहितीच्या आधारे शनिवारी दुपारी पोलिसांनी छापा टाकून तब्बल दोनशे किलो गोमांस जप्त करण्यात आले. गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार पोलीस कॉन्स्टेबल गुलाब शेख व विजय ठोंबरे यांनी कुरेशी गल्ली येथे तातडीने धाड टाकली. या कारवाईत मोठ्या प्रमाणावर गोमांस जप्त करून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या मोहिमेत पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, पोलीस उपनिरीक्षक गणेश देशमुख तसेच पोलीस कॉन्स्टेबल गुलाब शेख, विजय ठोंबरे, राम हंडाळ, सोमनाथ केकन, बाळकृष्ण दौंड, वसीम पठाण आदी अधिकारी व कर्मचारी सहभागी होते. या संदर्भातील पुढील तपास कोतवाली पोलीस करत आहे.